भोपर कमानी विभागात मोफत आरोग्य तपासणी शिबिर. भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय भोपर कमानी येथे मोफत आरोग्य शिबिरात जनरल तपासणी, BP sugar तपासणी, मलेरिया, रक्त तपासणी, रक्तमाता तपासणी, कॅन्सर स्क्रीनिंग, औषधी वाटप, डोळ्यांची तपासणी, लहान मुलांची तपासणी करण्यात आली. सदर मोफत आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर स्नेहल पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य कर्मचाऱ्यांनी रुग्ण तपासणी केली. यावेळी शिबिरास ज्येष्ठांसह तरुणांनी डोळ्यांची तपासणी करून घेतली. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी समाजसेवक संदीप दादा माळी, त्याचप्रमाणे माजी नगरसेविका रवीना अमर माळी, प्रसाद गोपीनाथ माळी, अमर दादाजी माळी यांनी विशेष मेहनत घेतली. तर इतर पदाधिकारी व कार्यकर्तेही ह्यावेळेस उपस्थित होते. दरम्यान अमर माळी म्हणाले, सातत्याने प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका राम प्रयत्न करत असतात. तसेच प्रभागातील नागरिकांना विकास कामाकरता निधी व योजनेचा लाभ नागरिकांना कसा मिळेल याकरता आम्ही प्रयत्न करत असतो. प्रभागात जास्तीत जास्त आरोग्य शिबिर भरण्यासाठी त्या पुढे असतात. तर डॉक्टर स्नेहल पाटील म्हणाल्या, या शिबिरात सर्दी, ताप, खोकला विषयाच्या समस्या असलेले लोक जास्त प्रमाणात आढळून येतात.
आज प्रभाग क्रमांक 114मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्यामार्फत आरोग्य शिबिर प्रभागासाठी लावण्यात आलेलं आहे. प्रभागातील नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याच्यासाठी नेहमी रवीना अमर माली या प्रयत्न करत असतात. तसेच प्रभागातील योजनेंचा, ज्या महानगरपालिकेमध्ये योजना आहेत, याचाही जास्तीत जास्त प्रभागामध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि आज हा शिबिर लावलेला आहे. आज जास्त पावसाळा असल्यामुळे बहुतेक नागरिकांच्या तक्रारी येत होत्या की आपल्या इथे शिबिर लावला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो आणि आज तो शिबिर कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने रवीना अमर माली जनसंपर्क कार्यालय येथे लावण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल पाटील. इथे मी शिबिरासाठी आले. मी व्यवसायाने बालरोगतज्ञ आहे. या शिबिरामध्ये मला जास्तीत जास्त सर्दी, खोकला आणि तापाचे पेशंट आढळले, कारण की आता पावसाळा ऋतू सुरू झाल्यामुळे जनरली वातावरणामध्ये व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण जास्त वाढतं. तर मी सर्वांना हेच सांगेल की पाणी उकळवून प्या. शक्यतो साचलेल्या पाण्यामध्ये पाय वगैरे बुडवू नका आणि लहान मुलांची काळजी घ्या. जास्तीत जास्त त्यांना घरचंच ताजं अन्न खायला द्या.
अशा प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून काही लोकांना त्याचा फायदा होतो का?
हो, इथे नक्कीच त्यांना फायदा होतो. इथे आम्ही मोफत आरोग्य तपासणी करतो, त्याच्याचबरोबर लॅब टेस्ट आणि औषधंही पुरवली जातात पेशंटला.